सावकाराच्या कर्जबाजारी जाचाला कंटाळून एका विवंचित महिलेला स्वतःच्या मुलीचे लग्न करून तिला विकण्याचा टोकाचा निर्णय घ्यावा लागल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत हा प्रकार समोर आणला आहे. बुलढाणा तालुक्यातील तारापूर आणि बोरखेड या गावांमध्ये सावकार सुनील मुरड यांचे चक्रवाढ व्याजाचे जाळे उलगडत आहे. अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणाऱ्या या सावकाराच्या विरोधात आता स्थानिक नागरिकांनी आवाज उठवायला सुरुवात केली आहे. या साखळीत उकडलेले केरसिंग चव्हाण यांनी एक लाख रुपयाचे कर्ज घेतले होते. काही वर्षात त्यांचे व्याज वाढून सहा लाखावर गेले आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. पत्नी कन्नीबाई चव्हाण या कर्ज फेडू शकल्या नाहीत. अखेर सुनील मुरडच्या सांगण्यावरून त्यांनी आपल्या मुलीचे लग्न राजस्थानात करून प्रत्यक्षात चार लाख रुपये घेऊन ती विकली, असं कन्नीबाई सांगतात.
माझ्या मा माणसानं य एक लाख रुपये पंचवीस हजार त्या बुरडकडून घेतले होते. त्यानं घेतले होते. मग साल दो दोन एक दोन वर्ष झाले. आम्हीनच घेतले होते बुरडकडून. मग एक दोन वर्ष झालं, मग माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाचं की आता पैसे कसं काय दे आपण. मग त्याच्या हट्यामध्ये ते गेले. मग माझ्याकडे लहान लहान पोरं होतं. मग ते पैसे मागायला लागले. पैसे मागायला लागले तर माझ्याकडे पैसे नाही होते बाय. म्हणजे पोरी होती एक म मोठीशी समजा दहा बारा वर्षाची. मग तिनं पैसे मागले तर मग मी सांगलं की पैसे तर नाही अजून. त्याची नजर पोरगीजवळ इकडे तिकडे फिरत होता. मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता, पोरगी आहे घरात. मग मी काय केलं, पोरगी तिकडे दिली राजस्थानकडा, तिकडे दिली, लग्न केलं तिचे, तिकडे पैसे घेतले, मग तिचे कर्ज दिला.
या सगळ्यावर आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत गंभीर आरोप करत सावकाराचे धंदे थांबण्याची गरज व्यक्त केली आहे. ते म्हणाले की हे प्रकरण ते विधानसभेत उचलणार असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी तातडीने कारवाई करावी.
त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर तीन तीन चार चार लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, हा अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती.
अलीकडेच या सावकारावर अल्पवयीन मुलीच्या विनयभंगाचा देखील गुन्हा POSCO कायद्याअंतर्गत दाखल झाला असूनही त्याला जामीन मिळाल्याची माहिती आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिकांकडून कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. सावकारांच्या जाचातून बाहेर पडण्यासाठी अनेक कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.